आजच्या मला बोलू द्या अंतर्गत मी विषय घेतला आहे आपले तीन ऋतू, उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा. हे आपले तीन ऋतू. मित्रांनो, आपले हे तीन जे ऋतू आहेत त्यामध्ये आपण किती मजा करतो बरं. जसं की उन्हाळा, उन्हाळ्यामध्ये किती ऊन असतो पण त्यामध्येही आपल्याला मज्जा मस्ती करावीशी वाटते, कारण की उन्हाळ्यामध्ये आंबे जे येतात आणि आंबे हे आपला आवडताच फळ, म्हणून उन्हाळ्यामध्ये आपल्याला भरपूर मज्जा येते. पण दुःख या गोष्टीचं वाटतं की उन्हाळ्यामध्ये आपली दुपारची शाळा सुरू होते आणि त्याच्यानंतर आपल्या शाळेला सुट्टीही लागते, म्हणून उन्हाळ्यामध्ये ह्या गोष्टीचा दुःख असतो. आणि हिवाळा आता चालू आहे तर बघा बरं मित्रांनो, किती थंडी वाजत आहे. एखाद्या एखाद्या वेळेस तर 10 जरी वाजले तरी 8च वाजले आहेत असं वाटतं. पण या हिवाळ्यामध्येही वेगळीच मज्जा असते, एक वेगळीच मस्ती असते. जसं की आपण हिवाळ्यामध्ये सकाळी जर उठलो तर असं वाटतं आपण पांघरून घेऊन पुन्हा एकदा झोपावं, कारण की हिवाळ्यामध्ये थंडीच तेवढी असते ना. आता जरी आपण बघितलं तर आजूबाजूला प्रसन्न वातावरण असतं आणि हिवाळ्यामध्ये असं वाटतं की शांतपणे एका जागेवर बसून मस्तपैकी या हिवाळ्याचा आनंद घ्यावा. पावसाळ्यामध्ये किती पाऊस पडतो, कधी कधी थोडं पाऊस, कधी कधी पाऊसच नाही, आणि पाऊस जर आलं तर मुसळधार पाऊस. पावसामध्ये तर पूर येण्याचीही शक्यता असते. म्हणून हे आपले तीन असे ऋतू ज्यामध्ये आपण धिंगा मस्ती खूप काही करतो आणि त्यामध्ये जे वेगवेगळे फळं येतात ते पण आपण भरपूर खातो. जसं की आता हिवाळ्यामध्ये बोरं, पेरू असे येतात, तर ते पण आता आपण खूप खाल्ले आहेत आणि यापुढे खाणारच आहोत. तसं मित्रांनो, हे जे आपले तीन ऋतू आहेत ते आपण मज्जा मस्तीनेच काढले पाहिजेत, कारण की आपण जर आता पुढच्या वेळेस जर बघितलं तर थोडासा याच्यामध्ये बदल झालेला असतो. आता मी सातवीत आहे, तर या शाळेमध्ये हे माझे तीन जे ऋतू होते ते आता संपणारच आहेत, पण पुढच्या वेळेस पुढच्या वर्षात ते हे तीन ऋतू माझ्या दुसऱ्या शाळेमध्ये निघणार. म्हणून आपण म्हणजे आता मी या शाळेमध्ये आहे, माझा पावसाळा हा ऋतू तर झालाच, हिवाळा चालू आहे आणि उन्हाळा राहिला आहे. हिवाळ्यामध्ये मी फार मज्जा मस्ती करणार आहे बरं का मित्रांनो, कारण की आता हा हिवाळा ऋतूमध्ये एवढी थंडीही वाजत आहे आणि त्याचबरोबर आपले जे शिक्षक शिकवतात त्याच्याकडे लक्षही देणार आहे, कारण की हिवाळ्या ऋतूमध्ये प्रसन्न वातावरण असतो आणि प्रसन्न वातावरणामध्ये आपण खूप काही शिकू शकतो. आपल्याला वेगवेगळे अनुभव येतात, ते आपण घेऊ शकतो. धन्यवाद.